भोई समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावं, भोई समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ देण्यात यावे, यासह विविध मागण्यांना घेऊन उद्या ITI कॉर्नरपासून हा धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार असल्याची माहिती भोई समाज समन्वय समितीच्या वतीने देण्यात आलेली आहे. या धडक मोर्चाला मोठ्या संख्येने समाजबांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन भोई समाज समन्वय समिती नांदेडच्या वतीने करण्यात आले आहे.
जय गोराज. राजू मामुलवार, भोई समाज समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष. संबंध भोई समाजाच्या वतीने जिल्ह्यामध्ये मोर्चेचं आयोजन दिनांक 13/2/2024 रोजी करण्यात आलेलं आहे. या मोर्चामध्ये तमाम भोई समाज एकत्रित येऊन लढा देण्यासाठी या समन्वय समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांना आवाहन करत आहे. या मोर्चामध्ये गेल्या 4-5 दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये आपल्या विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व समन्वय समितीच्या वतीने प्रचार चालू आहे. यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी समन्वय समितीच्या वतीने आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. प्रामुख्याने या मागण्याच्या संदर्भामध्ये आपल्या भोई समाजाच्या मागण्या अनुसूचित जाती जमातीमध्ये समावेश करणे, चिखलवाडी भोई गल्ली झोपडपट्टीचे पुनर्वसन करणे आणि भोई समाजाला आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करणे आणि भोई समाजाला पारंपरिक व्यवसाय मच्छी मार्केट स्वतंत्र जागा उपलब्ध करून बांधून देणे अशा अनेक प्रकारच्या मागण्या या मोर्चामध्ये सामील करण्यात आलेल्या आहे. आपल्याला विनंती आहे की तमाम भोई समाज आणि समाज बांधवांनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी आपल्याला विनंती करत आहे.
सर्वप्रथम जय भोईराज. मी बालाजी अडगुलार, भोई समाज समितीचे जिल्हा उपाध्यक्ष और तसेच उद्या धडक मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. दिनांक 13/2/2024 रोजी केलेलं आहे. तसेच महिला और भगिनी और समाज बांधव या मोर्चाला सहभाग घ्यावे.
नमस्कार, मी सतीश शिवाजीराव नंदाने, गंगापुत्र मच्छीमार सोसायटीचा अध्यक्ष. उद्या दिनांक 13/2/2024 रोजी भोई समाज समन्वय समितीच्या वतीने धडक मोर्चाचे नियोजन केलेलं आहे. असे आवाहन करतो की भाऊ मामुलवार यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधव व मच्छीमार बांधव यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.